श्री स्वामी समर्थ सर्वांना. एखाद्या प्रसंगात आपल्याकडून झालेली चूक आपल्या लक्षात येणे हेही देवाचेच सहाय्य असते. आपल्या मनात येणारे अयोग्य विचार अनिष्ट शक्तींमुळे येत आहेत हे आपल्याला कळते, हेही देवाचेच सहाय्य असते. आणि पुढे त्या विचारांवर सकारात्मक विचारांनी मात करता येते, हेही देवाचेच सहाय्य असते. आपलं मन काही कारणांनी जेव्हा अस्वस्थ असते त्यावेळी शांत राहावे. कुणाशीही काहीही बोलू नये. अशावेळी डोळे मिटून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावं. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारण माहीत असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्याही असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळातच आपल्याला अस्वस्थतेचे ढग विरूनही जातात. मनाला प्रसन्न वाटते. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला अगदी सहजगत्या मिळतात. खूप काही शिकावयास मिळते. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कुणावरही राग न काढता फक्त नामस्मरण करा. नामस्मरण हा एक चांगला उपाय, मार्ग आहे. धन्यवाद.